अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं. मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली कोणी? भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे तो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा, अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला त्याला दिने त्याला त्या दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. की तुम्ही समजदार आहात, स्वयं पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही तुम्ही एवढा विरोधी पक्ष नेता, मंत्री सगळे राहिलेला आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं, सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं? आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर, आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर आणि आ रो बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली कोणी? कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं, कोणी त्यांना सुविधा दिल्या, हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू करू नये. आणि मी एवढंच सांगतो की करू भ्रष्टाचाराचे आरोप केले, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे तो कोविडमध्ये कोण कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा. अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण येतं, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला त्याला दिने त्याला त्या दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बीएमसीने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये? पंधरा ते वीस मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे.
लक्षवेधी काय करायचं?
त्याच्या मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे.
असं करू, आता लक्षवेधी चालू करू उत्तरानंतर उत्तरानंतर लक्षवेधी चालू करू आणि अडीच वाजता चर्चा सुरू करू. अडीच वाजून बातमीपर्यंत चालू.
सगळे सगळे टेप सगळे ॲक्टर दुनिया मोरिया, कॉन्ट्रॅक्टर कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा.
औचित्यांकडे येऊ सकाळी स्पेशलला. वेळ जाणार.
टेंडर टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे, सगळे बघा, यादी काढा, मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं.
ठीक आहे, जर राहिली तरी ठीक आहे, पण अंतिम आठवड्यात
मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय. आणि म्हणून खरं खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्कर राव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे, ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हे काय म्हणतायत याच्यावर काय नाटक आहेत?
आणि मग आरोप करून टाकायचे, त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व ज्या आहेत मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या, कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, एस आर एच्या योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या. इथं जितेंद्र आव्हाड आले, आता जितेंद्र आव्हाड मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही, ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो. आणि त्याचबरोबर त्याच अरे अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर
अहो तुमची
त्याच बसा, त्याचबरोबर मी मी
आव्हाड साहेब तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं बसा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय अडी हा
करण्याची वेळ नाही, पण साडेतीन करावं लागेल.
बरं,
अध्यक्ष महोदय, रात्री साडेतीन म्हणत नाही, पहाटे साडेतीन म्हणतो.
आणि म्हणून या ठिकाणी जे काम केलं ते काम बोलतंय, आणि काम बोलतंय म्हणूनच महायुतीला झालेल्या विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. अरे मी इथंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही यायच्या अगोदर आव्हाड साहेब, मी तुम्ही यायच्या अगोदर सांगितलं किती प्रकल्प रखडले होते, ते आपण कसे नियमामध्ये बदल केले, त्याच्यामध्ये आपण कसे चालना दिली हे मी सांगितलं. आणि हजारो लाखो घरं आता या मुंबईमध्ये होतील, मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईत येईल, ही भूमिका आपली होती. आणि म्हणून या ठिकाणी होऊन जाऊ द्या, काय तुम्ही पण काय केलं, आम्ही पण काय केलं, सांगा सांगा, ओपन आपली चर्चा होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईसाठी, या मुंबईमध्ये आज मुंबईचे सफाई कर्मचारी सफाई कर्मचारी अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करतात. खरा मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे असं मी म्हणायचो. डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, नाले सफाईला स्वतः मुख्यमंत्री असताना मी गेलो आणि त्या तेव्हा त्यांच्या वसाहतींमध्ये मी गेलो, त्या वसाहती एवढ्या म्हणजे दुर्लक्षित होत्या, सर्व सव्वीसच्या सव्वीस या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती, दोन वसाहती तीन वसाहती पूर्ण कंप्लीट झालं त्याचं काम. आता बघ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.